तुमचं दहावी पास झाला असेल मित्रांनो तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. याची कामं काय काय असतात कक्षसेवकची, अर्ज कसा करायचा आहे, अभ्यासक्रम काय आहे, वयोमर्यादा काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला अर्ज किती कमी येतात ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळं जर तुम्ही या ठिकाणी वाट बघत असाल की तलाठी मेगा भरती येणार आहे आणि मग तलाठी मेगा भरती आल्यानंतरच मी या ठिकाणी काय करतो, फॉर्म भरतो, तर तुम्हाला सांगू इच्छितो की तलाठी भरतीला मित्रांनो लाखोच्या तुलनेत फॉर्म फॉर्म येत असतात. पाठीमागं दहा ते अकरा लाख फॉर्म आले होते, तर त्या स्पर्धेला सुद्धा तुम्ही या ठिकाणी तयार राहा. सोबत महानगरपालिकेमध्ये तर येणारच आहे तेवीस हजाराचे, त्याला पण लाखोमध्ये फॉर्म येत असतात मित्रांनो. पोलीस भरती तर या ठिकाणी आहेच, त्याला सुद्धा पाठीमागे सतरा लाख ते अठरा लाख फॉर्म आले होते. म्हणजे ह्या भरत्या चांगल्या आहेतच, ठीक आहे, या तर भरत्या आपण द्यायच्याच आहेत, परंतु सोबत ही सुद्धा भरत्या ज्या द्यायच्या आहेत ज्या की कधी जाहिरात आली आणि कधी निघून गेली हे लोकांना समजत पण नाही, ठीक आहे. म्हणजे शांतीत क्रांती करायची सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहिजे माहिती. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर सरकारी नोकरी मिळवायचीच आहे तर तुमच्याकडे हे सगळं कंटेंट पाहिजे आहे मित्रांनो, ठीक आहे. अगदी भूगोल असेल, इतिहास असेल, त्यानंतर राज्यघटना असेल, अर्थव्यवस्था असेल, हे सगळं सगळं माहितीचा अधिकार, महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन असेल, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जी के, हे सगळं तुमच्याकडे काय पाहिजेच आहे. आणि हे जर बाजारामधून घ्यायचं म्हटलं, जर नसेल तुमच्याकडे आणि घ्यायचं म्हटलं तर बाजारामध्ये दहा ते बारा हजार रुपये तुमचे सहज जातात मित्रांनो. तर हे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध केलेलं आहे मर्यादित काळासाठी. यामध्ये व्हिडिओ लेक्चर पण आहेत, पंचवीस ई बुक्स दिलेले आहेत, तीस हजार प्लस तुम्हाला या ठिकाणी एम सी क्यूज दिलेले आहेत. हे सगळं आणि सगळं मर्यादित काळासाठी ऑफर जी सुरू आहे फक्त नव्याण्णव रुपयामध्ये आपण देतोय, तर त्याचा नक्की लाभ घ्या. कसं घ्यायचं आहे मित्रांनो, तर फक्त नव्याण्णव रुपये काय करायचं, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट अवेलेबल करून दिलं जाईल. सोबतच तुम्हाला या बॅचमध्ये सुद्धा ॲड केलं जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला याच्या पलीकडे सरळ सेवा भरतीला नॉन टेक्निकलला काहीच करायची गरज पडणार नाही. आणि बऱ्याच वेळेस एकाच साथ मित्रांनो भरपूर विद्यार्थी या ठिकाणी एकसाथ पेमेंट करत असल्यामुळे यू पी आयला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे, त्या ठिकाणी मी तुम्हाला स्कॅनर पाठवेल, त्याद्वारे तुम्ही सहज पेमेंट करून या ऑफरचा लाभ घेऊ शकता. काही जर शंका असतील तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. फॉर्म कसा भरायचा आहे, कुठे भरायचा आहे, कधीपासून कधीपर्यंत भरायचा आहे, सगळं आपण या ठिकाणी पाहणार तर आहोतच. परंतु असं समजू की तुम्हाला नोकरी लागली, ठीक आहे, तुम्हाला नोकरी समजा लागली तर तुम्हाला माहिती पाहिजे की त्याचं नेमकं कार्य काय काय असतं, कारण आयुष्यभर तुम्हाला जॉब तर करायचाच आहे, भले तुम्ही नंतर अभ्यास करून पुढची पोस्ट पण घेऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही, परंतु तुर्तास तरी तुम्हाला तिथं काम करायचं आहे, तुम्हाला काही जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत, तर त्या तुम्हाला माहिती पाहिजेत की बाबा नेमक्या कक्षसेवकच्या काय जबाबदाऱ्या आहेत. तर सर्वप्रथम आपण ते पाहूया. त्यानंतर या ठिकाणी अर्ज कसा करायचा, कोणत्या डिपार्टमेंट कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये, कारण भरपूर साऱ्या डिपार्टमेंटमध्ये या भरत्या निघत असतात, कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये सध्या अर्ज करायला सुरुवात आहे ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप सगळं या ठिकाणी पाहूया. सर्वप्रथम आपण काय करूया, याच्या कार्य आणि जबाबदाऱ्या पाहूया की नेमकं याचं काम काय काय असतं. तुम्हाला जर या ठिकाणी कक्षसेवकचा जॉब लागला तर या ठिकाणी काय काम करावं लागेल, तर सर्वप्रथम या ठिकाणी जर बघितलं तर ही भरती जी आहे ती रुग्णालयामध्ये भरती असते. मग रुग्णालयातील कक्षात म्हणजे त्या वॉर्डमध्ये, आणि कक्षसेवकलाच मित्रांनो या ठिकाणी वॉर्ड बॉयसुद्धा म्हटलं जातं, वॉर्ड अटेंडंट पण म्हटलं जातं, कधी कधी वॉर्ड बॉय पण म्हटलं जातं. या नावाने पण पाठीमागे भरपूर भरत्या आल्या होत्या, ओके. आणि कक्षसेवक मराठीमध्ये म्हटलं जातं.
मग या ठिकाणी जर बघितलं तर रुग्णालयात कक्षांची दैनंदिन जी देखभाल आहे, स्वच्छता आहे, उपचार प्रक्रियेमध्ये सहाय्य करणं हे याचं मुख्य कार्य असतं. जसं की नर्स असेल, डॉक्टर असेल, त्यांच्या सूचनाप्रमाणे रुग्णांना हाताळणी करणे, ने आण करणे, तपासणीसाठी तयारी करणे, याचे मूलभूत सहाय्य या ठिकाणी करावं लागतं. मग याची मुख्य कामं काय काय दिलेली आहेत तर जसं की रुग्णांची सुरक्षित हालचाल, जसं की स्ट्रेचर जे व्हील आहे व्हीलचेअरवर वगैरे, तर ते बेड ते विभाग असेल, तपासणी असेल, एक्सरे असेल, ऑपरेशन थिएटर असेल, तर तिकडं इकडं ने आण करणे, त्याला व्हीलचेअरवरून इकडून तिकडं ने आण करणे वगैरे रुग्णांची ही सेवा महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर मूलभूत रुग्णसहाय्य, जसं की जेवण, पाण्याचे वाटप, काय काय हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी हे मोफत दिलं जातं, काही ठिकाणी पेड दिलं जातं सर्व्हिस, तर ते या ठिकाणी रुग्णांपर्यंत पोहोचवणं असेल, बेडपॅन, युरिनल सहाय्य असेल, कपडे बदलण्यास मदत असेल, स्वच्छता राखणे असेल, हे कामं तुम्हाला कक्षसेवक म्हणून करावे लागतील. आता तुमच्याकडे जर या ठिकाणी मित्रांनो मानसिक तयारी तुमची नसेल तर या ठिकाणी तुम्ही नाही भरला तरी चालेल, हे लक्षात ठेवा. कारण फॉर्म भरायचा म्हणजे खूप साऱ्या गोष्टी असतात, फॉर्मची परीक्षा फी द्यावी लागते, त्याच्या दृष्टीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ओके, अभ्यास काय वाया जात नाही, कारण सेम अभ्यास तलाठी भरतीला पण आहे, पोलीस भरतीला पण आहे, पुढे या ठिकाणी महा महानगरपालिकेला पण हाच अभ्यासक्रम आहे, त्यामुळे अभ्यासक्रम वाया तुमचा जात नाही. पोस्ट जरी मिळाली तुम्हाला भविष्यात नको वाटला हा जॉब तरी काय तुमचा लय जास्त असं नुकसान होतं आहे असं काहीच नाही यामध्ये, तुमचा अभ्यास तर त्या निमित्ताने तुमचा होतच आहे. उपचार प्रक्रियेमध्ये सहाय्य करणं, जसं की ड्रेसिंग साहित्य आणून देणे, त्यानंतर जे सॅम्पल्स असतात तुमचे ब्लड सॅम्पल, त्या रुग्णाचे ब्लड सॅम्पल असतील किंवा इतर सॅम्पल असतील तर ते प्रयोगशाळेमध्ये पोहोचवणे, इमर्जन्सीमध्ये आपत्कालीनमध्ये कॉलला कॉल उचलणे, तत्पर त्याला प्रतिसाद देणे, दस्तऐवज स जे कागदपत्र आहेत तर त्यामध्ये मदत करणे, जसं की रुग्ण ज्ञान नोंदी ज्या असतात, रजिस्टर असतात, त्यानंतर जेव जीवन सॉरी जेवण वितरण जे रजिस्टर आहे, ठीक आहे, त्यानंतर विभागीय रजिस्टर आहे, यामध्ये स्टाफला मदत करणे. तसंच या ठिकाणी उपकरण आणि साहित्य, इथं जर आपण बघितलं तर काय आहे, स्ट्रेचर, व्हीलचेअर, ऑक्सिजन सिलेंडर असेल, इतर सुरक्षित याचा वापर आणि वेळेवर उपलब्धता सुनिश्चित करणे. तसंच या ठिकाणी बायोमेडिकल वेस्ट, कारण रुग्णा रुग्णालयामध्ये सुया असतील किंवा सलाईनच्या बॉटल असतील, हे जे असतं त्याला कचरा व्यवस्थापन आपण म्हणतो, तर ते जे काय आहे बायोमेडिकल वेस्ट, तर त्यांच्या वर्गीकरणानुसार मग कोणतं कोणत्या कलरच्या डस्टबिनमध्ये कोणतं टाकायचं, तर तिथं तुम्हाला प्रशिक्षण भेटेलच, ठीक आहे. आणि आपण या ठिकाणी अभ्यासक्रमामध्ये सुद्धा ते अभ्यासणार आहोतच, परंतु सगळ्यात महत्त्वाचं तिथं तुम्हाला प्रॅक्टिकल ते देणारच की बाबा हे हे असं असं तुमचं कामाचं स्वरूप आहे, तर त्यानुसार बाबा हे जे आहे समजा जे कॉटन आहे ते या कलरच्या तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचं आहे, पॅक करायचं आहे, किंवा जे या ठिकाणी काही दुसरं वेस्टेज आहे रुग्णाचं तर ते या डस्टबिनमध्ये टाकायचं आहे, तर त्यानुसार बायोमेडिकल वेस्टेज आपल्याला करावं लागतं, ठीक आहे. तर त्यानुसार आपल्याला महत्त्वाचं आहे. तसंच या ठिकाणी शिस्त आणि सुरक्षितता, जसं की या ठिकाणी कक्षातील म्हणजे त्या वॉर्डमधील शिस्त राखणे, अनावश्यक गर्दी टाक टाळणे, कारण एका पेशंटला बघायला नाही म्हटलं तरी कधी कधी तो खूपच जीवा जीवाचा जीवलग एखाद्याचा असेल पेशंट, तर जास्त नातेवाईक येतात, उगीचच या ठिकाणी वॉर्डमध्ये बाकी पेशंटला त्यामुळे डिस डिस्टर्ब होतं, डॉक्टरला डिस्टर्ब होतं.
त्यामुळे त्यांना सांगणं की बाबा एका पेशंटपाशी कमीत कमी एक जण थांबा, दोन जण थांबा, जो पण काय नियम आहे त्या नियमानुसार तुम्हाला त्या ठिकाणी कार्यवाही करावी लागते. तसंच आग असेल, आप अपघाताच्या प्रसंगी प्राथमिक प्रतिसाद देणे. मग आता आपण बघूया की अर्ज कसा करायचा आहे, कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये ही जाहिरात आलेली आहे. आता एक नंबरला आपण या ठिकाणी सर्वप्रथम पाहूया मित्रांनो जी एम सी मुंबई म्हणून, ठीक आहे, म्हणजेच वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य विभाग मंत्रालय यांच्या मार्फत ही जाहिरात निघत असते. मग त्यामध्ये वेगवेगळ्या या ठिकाणी गव्हर्नमेंटची जी पण मेडिकल कॉलेजेस असेल, गव्हर्नमेंटची जे पण रुग्णालय आहेत, तर त्या ठिकाणी ही भरती होत असते. मग सर्वप्रथम या ठिकाणी आपण एक नंबरला काय पाहूया तर जी एम सी मुंबई ह्या ठिकाणी आपण बघूया की कोणकोणत्या ठिकाणी जाहिराती आलेल्या आहेत. जसं की गट डचं वर्ग चारचं पद आहे मित्रांनो आणि जागा पण भरपूर आहेत, चांगल्या जागा आहेत. जसं की एकट्या जी एम सी मुंबईला दोनशे अकरा एवढ्या जागा आहेत. गट डचं पद आहे आणि I T C S I B P such घेत असल्यामुळे या ठिकाणी पारदर्शकता राहते, त्यामुळे त्याचं काय ताण घेऊ नका. आणि गट डचं पद असल्यामुळे बरेच विद्यार्थी काय करतात मित्रांनो, ह्याला टाळाटाळ करतात, कारण त्यांना थोडीशी वरच्या लेवलची पदं पाहिजे असतात. त्यामुळे तुम्ही जे की गरजू म्हणजे पाहिजेच पाहिजे व प्रायव्हेट करण्यापेक्षा सरकारी करायचं आहे अशा मानसिकतेत असाल तर तुम्ही हा फॉर्म आवर्जून या ठिकाणी दहावी पासवर भरला पाहिजे. मग इथं जर आपण बघितलं तर काय लागतं मित्रांनो ह्याला भरायला, एक तर तुमच्याकडे दहावी पाहिजे आहे, दहावी पास पाहिजे आहे. वयोमर्यादा किती पाहिजे तर वयोमर्यादा कमीत कमी अठरा पाहिजे, जास्तीत जास्त अडोतीस पाहिजे. कशासाठी, ओपनसाठी. आणि तुम्ही जर या ठिकाणी कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला माहिती कोणत्याही भरतीला सरळ सेवेच्या त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी सूट दिलेली असते, ठीक आहे. म्हणजे तुम्ही त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. अभ्यासक्रम काय हो मित्रांनो, जो की तलाठी भरतीला जो सिलेबस आहे, जो की प्रत्येक सरळ सेवा भरतीला जो असतो नॉन टेक्निकलचा तोच सिलेबस आहे. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि जे के जे की आपण नव्याण्णव रुपयामध्ये जे देतोय त्याच्या पलीकडे तुम्हाला काहीच करायची पड गरज पडत नाही. एवढं सगळं मित्रांनो आपण या नव्याण्णव रुपयाच्या ऑफरमध्ये दिलेलं आहे. त्या ऑफरचा तुम्ही नक्की लाभ घेऊन टाका. मग हे तुम्हाला करायचं आहे, म्हणजे याचा अभ्यास केला तर वाया जातो एक अभ्यास नाही, हाच अभ्यासक्रम पुढे तलाठी भरतीला आहे, महानगरपालिका, झेडपी भरत्या, इतर ज्या भरत्या येतात तुम्हाला वाटतं की मला याच्यापेक्षा चांगली पाहिजे, गट क ची पाहिजे, तर तुम्ही तोच अभ्यासक्रम वापरून पुढच्या परीक्षासुद्धा क्रॅक करू शकता. शंभर प्रश्न, दोनशे गुण आणि दोन तास याला वेळ असणार आहे. ही जी जी एम सी मुंबई ही जी भरती आहे ती कोण घेत आहे तर ही टी सी एस कंपनीमार्फत राबवली जाणार आहे, ठीक आहे. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस यांच्यामार्फत या परीक्षा पार पाडल्या जाणार आहेत. परंतु सरकारी नोकरी आहे, गव्हर्नमेंटची नोकरी आहे हे लक्षात ठेवायचं आहे. गव्हर्नमेंटने त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं, टाटा कन्सल्टन्सी असेल, I B P S असेल, यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं. तर अशा पद्धतीने हे जी एम सी मुंबईचं आहे. तर कधीपर्यंत भरायचं आहे तर हा ह्याचा अर्ज आहे तो मित्रांनो चोवीस तारखेपर्यंत तुम्ही भरू शकता. त्यामुळे डेट संपत आलेली आहे जी एम सी मुंबईची, भरला नसेल तर भरून घ्या. त्यानंतर आपण आता वळूया मित्रांनो दुसऱ्या जाहिरातीकडे, ठीक आहे. कक्षसेवकची जाहिरात आपण या ठिकाणी पाहतोय. दोन नंबरची जाहिरातीकडे आता या ठिकाणी आपण वळूया. ते म्हणजे या ठिकाणी तोच डिपार्टमेंट तेच आहे, वैद्यकीय शिक्षण आणि औषधद्रव्य विभाग मंत्रालय मुंबई यांच्यातर्फेच या ठिकाणी याच डिपा डिपार्टमेंट अंतर्गत ह्या भरत्या निघतात. तर जसं की इथं जर आपण बघितलं तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरजचं पण घेतलेलं आहे, सांगलीचं पण घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तिथं पण या ठिकाणी तुम्हाला कक्षसेवकचं या ठिकाणी पद पाहायला भेटेल. म्हणजे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये तिथं वेगवेगळे विभागले गेलेले आहे. जसं की इथं कक्षसेवक आपल्याला पाहायला भेटेल. त्यानंतर इथं पण या ठिकाणी आपण कक्षसेवक बघू शकता. अशा भरपूर या ठिकाणी सुद्धा कक्षसेवकचे या ठिकाणी विभागणी केलेली आहे. म्हणजे हे कक्षसेवक पद जे आहे ते जी एम सी सांगलीला पण आहे, जी एम सी मिरजला पण या ठिकाणी असणार आहे. मग हे हे जे आहे ते अर्ज तुम्ही कोणत्या कालावधीमध्ये करू शकता, तर जसं की या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे चौदा तारखेपासून याचे अर्ज ऑनलाईन सुरू होत आहेत. अर्ज सुरू होण्याचा दिनांक किती आहे, चौदा नऊ दोन हजार पंचवीस. कधीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता, अंतिम दिनांक तर चार दहा दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही याचे अर्ज करू शकता. आणि तुम्ही ससून रुग्णालयाचा तर या ठिकाणी फॉर्म भरलाच असेल मित्रांनो, कारण याची डेट आता तर निघून गेलेली आहे. ठीक आहे, फॉर्म भरायची डेट तर निघून गेलेली आहे, परंतु इथं सुद्धा कक्षसेवक नावाचं या ठिकाणी पद होतं आणि याला सर जास्तीत जास्त जागा होत्या. तुम्ही फॉर्म जर ससून रुग्णालयाचा भरला असेल तर तिथं सुद्धा कक्षसेवकच पद आहे हे लक्षात ठेवायचं. कक्षसेवक एकशे अडुसष्ट जागा होत्या. आता याच्यावरून आपण अंदाज घेणार आहोत ह्या ससून रुग्णालयावरून नेमके अर्ज येतात किती. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं हे ससून रुग्णालय तीनशे चोपन्न जागांसाठी ही भरती जी होती तर त्याला फक्त तीस हजार जागा या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत. फक्त तीस हजार एवढ्यासाठी म्हणतोय मित्रांनो, तुम्हाला वाटेल की सर फक्त तीस हजार तुम्ही म्हणताय, तर फक्त तीस हजार एवढ्यासाठी आहे मित्रांनो, कारण पण सर्वजण जे ग्रॅज्युएशन झालेले समजा विद्यार्थी समजा तलाठी भरतीची वाट बघत असतील, काही पोलीस भरतीची वाट बघत असतील, तर तलाठी भरतीसाठी जर तुम्ही या ठिकाणी वाट बघत असाल तर तलाठी भरतीसाठी जर जागा या ठिकाणी तुम्हाला जरी दिसत असल्या सतराशे, तर याला तुम्हाला तुम्हाला पाठीमागच्या जर अंदाज घेतला जे की चार हजार साडेचार हजार जागा होत्या तर त्याला दहा ते अकरा लाख फॉर्म आले होते. किती, दहा लाख प्लस या ठिकाणी फॉर्म आले होते हे लक्षात ठेवायचे. त्यामुळे ही स्पर्धासुद्धा तुम्ही अवश्य लक्षात ठेवा, कारण आपल्याला जे आवडतं तेच अख्ख्या महाराष्ट्राला पण आवडतं जॉब. ठीक आहे, तलाठी सगळ्यालाच आवडतो, तो सगळ्यांनाच आवडतो, हे लक्षात ठेवायचं आहे. महानगरपालिकेचं पण तसंच आहे, भरपूर विद्यार्थी इथं सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरत असतात. सोबतच पोलीसची मेगा भरती जी आहे ती ते सुद्धा तमाम महाराष्ट्रातील या ठिकाणी विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरत असतात. आणि इथं सुद्धा पाठीमागे जर आपण बघितलं तर जवळपास सतरा लाख फॉर्म आले होते मित्रांनो पोलीस भरतीला. त्यामुळं ते छोटे मोठे फॉर्म येतात जे कधी आले कधी निघून गेले आणि कधी तुम्हाला नोकरी मिळाली हे कळत पण नाही. तर असे छोटे मोठे सुद्धा तुम्ही आपलं नशीब आजमावलं पाहिजे, कारण अभ्यासक्रम तर जवळपास तोच आहे. ठीक आहे, अभ्यासक्रम तर मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के एवढंच आपल्याला या ठिकाणी अभ्यासक्रम करायचा आहे. आणि सगळं तुम्हाला मी दिलेलं आहे, व्हिडिओ लेक्चर आहेत, ई बुक्स आहेत. ठीक आहे, त्यानंतर जर या ठिकाणी आपण बघितलं तर तुम्हाला हे सगळं अगदी टू the point सर्व कंटेंट एकाच ठिकाणी फक्त नव्याण्णव रुपयामध्ये दिलेला आहे. तर हा अभ्यासक्रम आपल्याला करायचा आहे मित्रांनो. तर या ऑफरचा तुम्ही नक्की लाभ घ्या. फॉर्म भरला नसेल तर कसा भरायचा आहे त्यासाठी मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही चालू फॉर्म भरू शकता. ही ऑफर कसे लाभ घ्यायचा आहे, तर या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर फक्त नव्याण्णव रुपये या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट दिलं जाईल, या बॅचमध्ये ॲड केलं जाईल. काही अडचणी असतील या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. अर्ज करण्यासाठी मी तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही स्वतः करू श इच्छित असाल तर स्वतः करू शकता, नसेल जमत नेट कॅफेतून तुम्ही जा जवळच्या करू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी जर लॉग इनवरती क्लिक केलं तर तुम्ही या ठिकाणी या पद्धतीने याचा अर्जसुद्धा करू शकता. सर्व काही डिटेलमध्ये त्याची लिंक वगैरे दिलेली आहे. टेलिग्राम EXAMWADI टेलिग्रामला सुद्धा याची मी तुम्हाला लिंक दिलेली आहे, तर याद्वारे तुम्ही फॉर्म भरू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आवर्जून मनापासून एक लाईक करा. तुमचे जिवलग मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना पण याचा फायदा होऊ द्या. ही ऑफर जर तुम्ही अजूनही घेतली नसेल तर ऑफरचा सुद्धा तुम्ही नक्की लाभ घ्या, कारण एकदा ही ऑफर निघून गेली तर परत मित्रांनो अशी पुन्हा ऑफर येणे नाही. त्यामुळे ऑफरचा नक्की तात्काळ जोपर्यंत ऑफर चालू आहे तोपर्यंत त्याचा लाभ घ्या. काही जर शंका आल्या तरी या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा कॉल देखील करू शकता. धन्यवाद.